नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाले येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मथुर आणि घोटचा छोटा सर्जा ही तर जोडी मित्रांनो आज पाळताना दिसणारच होती, परंतु नानांचा तेजा आणि पंचमहिंदकेसरी सर्जा मित्रांनो ही सुद्धा मित्रांनो जोडी आज आपल्याला पाळताना बघायला मिळणार होती. मित्रांनो, प्रेक्षकांना वाटलं की नाना बसतील गाडीवरती, परंतु मित्रांनो आत्ताच मित्रांनो गट झाला आहे. गट क्रमांक 27मध्ये जोडी पाळले, तुफान असा स्पीड लागला आहे, खुला असा गटपास केला आहे. परंतु मित्रांनो आज गाडीवर नाना होते, मुश्रीफ ड्रायव्हर होते, त्यांनी सुद्धा जबरदस्त ड्रायव्हिंग केली आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त अशी साथ दिली तेजा आणि सर्जाची सुद्धा. त्याच्यामुळे मित्रांनो आज नक्कीच गुलाल प्राप्त होऊ शकतो या जोडीला, कारण तेजासुद्धा चांगली साथ देतो सर्जाची आणि सर्जा तर वेगाचा शेवटच आहे, त्याच्यामुळे सेमीलासुद्धा ही जोडी जबरदस्त पळेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मथुर आणि घोटचा सर्जा 37मध्ये आपलं पळताना दिसेल. धन्यवाद.